बातमी जतच्या सीमा भागातून. कन्नड शाळांमध्ये मराठी शिक्षकांवरून वाद. महाराष्ट्रातील कन्नड शाळांना कर्नाटकाच्या शिष्टमंडळाची भेट. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कर्नाटक सीमा भाग विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच कर्नाटक बॉर्डर एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटी या अधिकाऱ्यांना सोमवारी आणि मंगळवारी महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कन्नड शाळांना भेट देण्याच्या सूचना केला. त्यानुसार हे शिष्टमंडळ जत तालुक्याच्या पूर्व भागातील कन्नड शाळांना भेटी दिलेल्या आहे आणि शिष्टमंडळाचा दौरा करून स्थानिक लोकप्रतिनिधींची त्यांनी भेट घेतलेली आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे चालवल्या जाणाऱ्या कन्नड शाळांमध्ये बिगर कन्नड भाषिक शिक्षकांच्या नियुक्तीबाबत आणि त्यांनी माहिती घेतलेली आहे. जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी काही दिवसापूर्वी पहिल्यांदाच हा मुद्दा उपस्थित केला होता. ज्या विद्यार्थ्यांची मातृभाषा कन्नड आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषिक शिक्षकांची नियुक्ती केल्यास ते शिक्षणापासून वंचित राहतील, असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. कर्नाटक सीमाभाग विकास प्राधिकरणाचे सचिव प्रकाश मतिहळ्ळी यांनी सांगितले की कन्नड शाळांमध्ये बिगर कन्नड शिक्षकांची नियुक्ती चुकीची आहे. भाषेच्या आधारावर राज्याच्या स्थापनेवेळी मंजूर केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे हे उल्लंघन आहे. आम्ही कर्नाटकमध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी शाळा देखील चालवत आहोत, जिथे आम्ही मातृभाषा शिक्षकांची नियुक्ती करतो. त्याच्या संवादाची पहिली भाषा ही मातृभाषा आहे. मग ते शिक्षक इतर कोणताही विषय शिकवत नाहीत. महाराष्ट्रातील सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदाद्वारा चालवल्या जाणाऱ्या सुमारे 137 कन्नड शाळा आहेत, मतीहल्ली यांनी सांगितले. आता हा मुद्दा समोर आल्यानंतर कर्नाटक सरकारने महाराष्ट्र सरकारला नियमाच्या उल्लंघनाबद्दल माहिती दिलेली आहे आणि आज कर्नाटकाचे शिष्टमंडळ महाराष्ट्राच्या जत तालुक्याच्या सीमा भागातील कन्नड भाषिक शाळांची तपासणी केलेल्या भेटी दिलेल्या आहेत.
हा विषय आहे की आणि हाय पॉवर कमिटीच्या माध्यमातून काहीतरी एक गाईडलाईन ठरलेली आहे. आता एक उदाहरणच मला सुद्धा हे कधी कळलं की ज्यावेळेस विजापूर जिल्ह्याचे काही मराठी भाषिक आले आणि ते म्हणले की आम्हाला समुदाय बांधायसाठी आम्हाला पैसे पाहिजेत. आणि हा विषय ज्यावेळेस ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಕಡೆ ನಾವು ಹೋಗಿ ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಹೆಂಗೆ ನೀವು ಬಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ನಾಗ ಅವರೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಂದರು. ಅವರು ನಮ್ಮ CM ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಭೇಟಿಯಾಗಿ ಭೇಟಿ ಮಾಡಿಸಿ ಅದು ಎಲ್ಲ ಆಗ ನಮಗೂ ಗೊತ್ತಾಯ್ತಿದ್ದು ಈ अशी इच्छा जवळजवळ एकीकडे कन्नड आणि एकीकडे मराठी, म्हणजे महाराष्ट्रानं त्याच कन्नड म्हणजे कर्नाटकात असलेल्या मराठी भाषिकांसाठी अभिवृद्धी करायची. जसं आज मुद्देगिरी साहेब आणि सोमन्ना साहेब आलेले, तसंच एक अभिवृद्धी कन्नड अभिवृद्धी करण्यासाठी एक इथं ठरलेली गाव आहे, त्या गावातनी त्यांनी निधी द्यायचा, तिकडच्या गावातनी महाराष्ट्रानं निधी द्यायचा, अशी थोडीफार देवाणघेवाण या निमित्तानं झालेली आहे. की आपल्याला माहिती आहे का बघा की ज्या वेळेस महाजन आयोग आला की मला वाटतं स्वातंत्र्याच्या नंतरच, त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की भाषिक प्रांत होणं गरजेचं आहे आणि त्या भाषिक प्रांतानुसार आपण म्हणजे जवळजवळ मला वाटतं आपल्या तालुक्यातली साधारणतः 61 का 62 गावं ती आपण कर्नाटकात जातोय. त्याच्यानंतर अक्कलकोटमधली 26 का 27 गावं आहेत ती कर्नाटकात जातात. आणि त्याच प्रकारे आज बेळगाव आणि हा भाषिक प्रांत आपण भाषेनुसार खरं तर होणं गरजेचं होतं. म्हणजे हा आतापर्यंतचा जो विषय आलाय तो होत नव्हता. पण त्यावेळेस जे काही केंद्र शासनाचं धोरण असेल किंवा राज्य शासनाची ज्या त्या राज्यांची धोरणं वेगवेगळे आहेत, त्याप्रमाणे ते धोरण त्याच्याप्रमाणे लाभ राबवलं गेलं, म्हणून आजपर्यंत हा विषय नाहीये. ठीक आहे, काही ठिकाणी धोरणात्मक विषय जे येतात, आता मला सांगा की कन्नड भाषेचे शिक्षक, मराठी भाषेचे शिक्षक, उर्दू भाषेचे शिक्षक, हे तिन्ही भाषेचे शिक्षक काही प्रमाणात सगळीकडेच कमी आहेत का? महाराष्ट्रातच कमी आहेत असं नाही, यांच्याकडे बी कमी, ನಿಮ್ ಕಡೆ ಬಿ ತಮ್ಮ ಶಿಕ್ಷक फुलफिल 100% ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲ, बरोबर ना मतेगिरी सर? म्हणूनच म्हणतोय की एक काहीतरी धोरण आणि त्याला जे केंद्राचं शैक्षणिक RTIचं धोरण आहे त्याप्रमाणे एक किती तो प्रत्येक राज्याला हा आहे नियम, हा फक्त महाराष्ट्रालाच नाही किंवा कर्नाटकालाच नाही, सगळ्याच याला की प्रत्येक प्रशासकीय ह्याच्यात किती टक्के रिझर्वेशन, सॉरी किती टक्के रिक्त पद असावी, ह्यालाही काहीतरी धोरण ठरलेलं आहे. म्हणजे म्हणूनच म्हणतोय की ठीक आहे, थोडेफार कन्नडच्या बाबतीत आमचं थोडंफार शासनाचं किंवा ह्याचं चुकलंही असेल, पण त्याचा योग्य तो न्याय मागण्यासाठी जे काही पाठपुरावा एक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं करायला पाहिजे ते शासनाच्या निदर्शनास या ठिकाणी आणून दिलेला, म्हणून तर आज इथं GR पडला.